मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं आत्याबाई आणि आत्तोबा तिथे बसलेले असतात हॉलमध्ये. तर आता ते खूप मोठे मोठ्याने ओरडतात की ऐ सुनंदे, जेवायला झालं की नाही? अगं काहीतरी नाश्ता तरी आण, आमच्या पोटात खूप कावळे ओरडतायत, आणती की नाही का पडली आहे तिकडेच चक्कर येऊन, असं त्या बोलतात. तर आता लगेच सुनंदा म्हणजेच मंजूची आई म्हणते की आले आले थांबा वहिनीसा, थोडं राहिलंय, असं ती बोलते. तेवढ्या तिथे आता अमृता येते. अमृता म्हणते आत्ते एवढंच तुला खायचं झालं का? आणि काय गं नुसतं खायचं बसायचं, तुझ्यासारखं एवढं काम करावं ना, काही काम नाही करता येत का? काही नुसतं खायचं बसायचं एवढं जमतं का तुला? आणि ती त्याला बोलायला लागते. तर आता ती म्हणते की सुनंदी आण. तर आतोबा म्हणतात पडली असेल सुनंदी तिकडे चक्कर येऊन, तिला ती कधी आणायची आपल्याला जेवायला, असं म्हणतात. तर आता अमृता म्हणते की ती जर चक्कर येऊन पडली तर तुम्हाला जेवायला कोण देईल, तुम्हाला नाश्ता कोण देईल, तुम्हाला स्वतःच्या हाताने करून घ्यावं लागेल, असं ती बोलते. तर आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला असते आणि तिच्या डोक्यामध्ये सत्याचाच विचार चालू असतो, कारण की सत्या तिला म्हटलेला असतो की मला तात्यासाहेबांनी अर्जंट भेटायला बोलवलं आहे. त्यामुळं ती म्हणते की सत्यासोबत काही करणार नाही ना तात्यासाहेब, एवढाच डोक्यात तिचा विचार चालू असतो. ती म्हणते की सत्याला संपवायला पण तात्यासाहेब मागं पुढं बघणार नाही, हे सत्याला माहितीच नाही आहे, असं ती विचार करते. तर आता लगेच ते ती बोलत असतानाच तात्यासाहेब येतात आणि तात्यासाहेब म्हणतात की काय गं मंजरी वाघमारे, काय चाललंय मग? आणि हे बघा तुम्ही किती माझ्या विरुद्ध पुरावे सापडा नाही तर काय करा, काहीच होऊ शकत नाही आहे, कारण की सत्याचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जोपर्यंत सत्या माझ्या बाजूने ना तोपर्यंत तुम्ही माझ्या केसाला पण धक्का लावू शकत नाही, असं तात्यासाहेब म्हणतात आणि मंजूला टोमणा मारून तर तिथून आता निघून जातात सत्याला घेऊन. तर आता इकडं जी मंजू आहे ती म्हणते की भारती मावशी, या सगळ्या पाठीमागे ना तात्यासाहेबांचा हात आहे. तुम्हाला माहिती आहे का हो, माझा मोबाईल गायब झाला होता ना, तो मोबाईल माझा अचानक कपाटावरती सापडला. कसं सांगू सत्याला मी हे सगळं, कसं सत्याचा माझ्यावर विश्वास बसतच नाही आहे. अहो माझा मोबाईल कपाटावर सापडला, मी त्यात सत्याला प्रूफ दाखवणार, तेवढ्यात तो मोबाईल घेतला तर तो मोबाईलमध्ये व्हिडिओच नाही, तो जर डिलीट झाला. मग काय, सत्याचा माझ्यावर रागवला आणि तो पण आता वैतागलाय. तो म्हणतो की वाघमारे तुमच्याकडे काही प्रूफ नाही आहे, तुम्ही तात्यासाहेबावर कसं काय असे बळच आरोप घेता, असं मला सत्या खूप काही बोलला हो वाघ भारती मावशी, काय करू मी तरी, असं म्हणते. तर आता तेवढं तिथे आता मोरे सर येतात आणि मोरे सर म्हणतात की मंजू आणि भारती मावशी तुम्हाला सांगायचं आहे, आपल्याला अशी एक टीप मिळाली आहे की हायवेवरून आत्ता तात्यासाहेब एक गाडीची सप्लाय होणार आहे, कोणती गाडी आहे सांगताना नाही, पण तुम्ही त्या गाडीचा पाठलाग करत जा, मी तुम्हाला लोकेशन पाठवतो. मंजू म्हणते मोरे सर येता का तुम्ही? तर मोरे सर म्हणतात मला नाही येता येणार, मी सस्पेंड आहे अजून. तर लगेच आता मंजू म्हणते ठीक आहे मोरे सर. आणि आता मंजू आणि भारती मावशी बाकीचे हवालदार हे सगळं गाडीत बसतात आणि आता ते तात्यासाहेबांचा पाठलाग करायला जातात आणि तात्यासाहेबांचा पाठलाग करत असतात. तर इकडं तात्यासाहेबांच्या गाडीमध्ये सत्या पण बसलेला असतो आणि सत्या म्हणतो की सत्याच्या डोक्यात वेगळा विचार चालू असतो, कारण की त्याच्याकडून तात्यासाहेबांनी तोंडात हाणलेली असते, चुकून लागलेली असते. तर आता इकडं तात्यासाहेबांचा वेगळा विचार चालू असतो. ते म्हणतात की ही मंजिरी वाघमारे माझा काय पिच्चा सोडणार नाही वाटतं, असं दोघं विचार करत असतात. तात्यासाहेब म्हणतात, काय रे सत्या, काय झालं, माझ्याशी बोलत का नाही आहे तू? तर सत्या म्हणतो की कुठं काय बोलतोय ना तात्यासाहेब, असं म्हणत असतो. तर आता इकडं मंजून ते पुढे येऊन थांबतात. तर आता ते म्हणतात की काय ग नाकाबंदी चालू आहे की पुढं सत्या? तर सत्या गाडीतून उतरतो आणि बघतो, म्हणतो की वाघमारे काय आहे हे? तर वा मंजू म्हणते की आम्हाला गाडी आम्हाला टीप मिळाली, त्यामुळं ही गाडी चेक करायची आहे. तर आता लगेच सत्या म्हणतो की तात्यासाहेबांची गाडी तुम्ही चेक नाही करू शकत. तात्यासाहेब पण गाडीतून खाली उतरतात आणि म्हणतात की कर गाडी चेक करायची ना करू दे, कारण की माझ्याच मुलीचा माझ्यावर विश्वास नाही आहे. गाडी चेक करायला कोण आहे तर माझी मुलगी. काय विश्वास ठेवणार परमेश्वरा मी कुणावर, कसं वागणार परमेश्वरा, असं ते म्हणतात. आणि मंजू आता गाडी चेक करायला लागते, गाडी चेक करते पण तिला गाडीत काही सापडत नाही आणि ती गाडीच्या डिकीमध्ये बघायला लागते. तर आता गाडीची डिकी बघत असतानाच आता तिला लगेच सत्या अडवतो आणि म्हणतो की वाघमारे तुम्ही गाडीची डिकी नाही बघू शकत असं म्हणतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.